सकाळचे सव्वा पाच साडेपाच वाजलेत. मग इथं बऱ्याच बायका आरतीसाठी येऊन उभा राहिल्यात. मुलींची रांगोळी चालली काढायची आणि इथं येऊन उभा राहिलेल्या बायका थोड्याशा बायका राहिल्या, त्यामुळे आरतीला जरा थांबवलं होतं. तोपर्यंत मुलींची रांगोळी पण काढून होत्या, तोपर्यंत बायका पण येतील. आजचा रंग केसरी होता, त्यामुळे सगळ्या बायका केसरी रंगाच्या साड्या नेसून आल्या होत्या. आम्ही पण केसरी रंगाच्या साड्या घालून गेलो होतो. दिदींची इथं तयारी चालली आहे आरतीची, धूप दीप वगैरे लावायचं चाललं आहे त्यांचं. आणि ही जी साडी नेसवलेली आहे ती आम्ही दिलेली आहे साडी देवीसाठी. मग इथं बायका उभा राहिल्यात, अजून थोड्याशा राहिल्यात बायका यायच्या, त्या आल्या की मग नंतर मग आरती करणार आहे आम्ही. थोडीशी घरं आहेत आमच्या इथे, जास्त काय नाहीत, एक शंभर दीडशेच्या आसपास असतील घरं. त्यामुळे छोटंसंच मा मांडव वगैरे घातलेलं आहे, पण देवी छान आहे, मोठी पण आहे मूर्ती देवीची. तर लायटिंग वगैरे केल्या आणि आरतीला आता तयारी करायची चालल्या. एक दोन मिनटात आरती चालू होईल. एक चार पाच बायका राहिल्यात म्हणून थांबलो होतो आम्ही आणि त्या आल्या. मग त्या आल्यानंतर आम्ही आरतीला चालू केले. इथे सगळ्या बायका ज्या आरतीची ताटं घेऊन आल्यात त्या सगळ्या ओळीनं उभा राहिल्यात देवीच्या समोर आणि प्रत्येकाच्या हातामध्ये ताट आहेत. मग त्या आरती चालू असताना ओवाळत्यात. ते इकडे उजव्या साईडला जो मुलगा उभा राहिला आहे तो मुलगा साडी दरवर्षी तो मुलगा साडी नेसतो, एकदम मस्त छान साडी नेसवतो तो. त्याला आदल्या दिवशीच साडी नेऊन द्यायला लागत्या. मग तो प्लेटा वगैरे पाडून सगळी पूर्ण पिनअप करून साडीला ठेवतो आणि सकाळी येऊन पटकन नेसवून होत्या मग, नाहीतर मग खूप वेळ लागतो साडी नेसवायला. त्याला खूप छान साडी नेसवता येते. आदल्या दिवशी गजरे, हार बाकी सगळं घेऊन द्यायला लागतं. इथे आरती करून झाले, मग आम्ही फोटोसाठी वरती जाऊन उभा राहिलो होतो. मी तर धूप वगैरे त्याचा धूर खूप येत होता, त्यामुळे जरा श्वास घ्यायला पण त्रास होत होता. त्यामुळे जरा चेहरा असं माझा असं जरा हे झालेलं आहे. मग नंतर मिस्टर पण आले माझे वरती. इथे आई पण आहेत वरती आल्या, त्यांना पण वरती चढता येत नव्हतं, पण तसंच वरती चढा म्हणलं आणि देवीजवळ जाऊन नमस्कार करा. त्या पण वरती आल्या. मग इथं बायकांची ले लगबग चालली की ओळीनं उभा राहून फोटो काढायची. सगळ्या ताटा हातात घेऊन इकडे तिकडे चाललंय त्यांचं उभा राहायचं. देवीकडं पाठ होते काय, काय होते काय, कुणाचं काय कुणाचं काय चाललंय. नंतर सगळे जवळजवळ उभा राहिले, कारण फोटो काढताना एका ह्याच्यात कॅमेऱ्यात येत नाहीत म्हटल्यानंतर मग एक देवीकडे पाठ करून उभा राहिल्या सगळ्या बायका.
फोटो काढून झाले सगळे खाली. नंतर देवीजवळ उभारून प्रत्येक जणीचं चाललं होतं, माझा देवीबरोबर फोटो घ्यायचा आहे, माझा देवीबरोबर फोटो घ्यायचा आहे. मग त्या पण वरती गेल्या आणि ते बघा किती छान मुलींनी रांगोळी काढल्या. रोज काढतात मुली त्या रांगोळी, रोज वेगळी वेगळी बदलून बदलून असते रांगोळी. इथे चाललेत नंबर, माझा फोटो काढायचा आहे, तुझा फोटो काढायचा आहे, सगळ्यांचे चालले लगबग. तिथं पुरुष मंडळी जास्त नसल्यामुळे जो मुलगा साडी नेसवतोय तो मुलगाच ह्यांचे सगळ्यांचे फोटो काढून देतोय. प्रत्येकाला सांगतोय कोणाचा फोटो काढायचा असेल तर सांगा, मी देतो काढून तुम्हाला. मग प्रत्येकजण म्हणतात माझा फोटो काढून दे, माझा फोटो काढून दे. इथे आहेत आमच्या जाऊबाई आणि सुनबाई आहेत, त्यांचे पण फोटो काढलेत. नंतर आमच्या दोघींचे जावा जावांचे फोटो काढलेत. आणि नंतर मग आम्ही घरी जातोय. आरती झाल्यानंतर सगळं इथलं उरकून झाल्यानंतर अंधार होता आम्ही आलो तेव्हा, जोपर्यंत उजाड.